तर काय झालं माहिती आहे का, जे काही सत्र महाराष्ट्रातमध्ये चालू केलं होतं ते तुम्हा सर्वांना माहितीच आहे. 2 वर्षापासून मला ट्रोल करणं किंवा इतर लोकांना ट्रोल करणं, मग त्यामध्ये बारसकर महाराज असेल, बरेच किशोर चव्हाण असतील, मला वाटतं ती संभाजीनगरची जयश्री असेल, ठोंबरे पाटील जयश्री, त्याच्यानंतर म्हणजे बरेच ज्या ज्या लोकांनी, म्हणजे विदुरदादा असतील अंबडचे, आमचा सचिन दादा आहे एक, सचिन कदम दादा जालन्याचाच, तर असे असंख्य लोक होते जे ज्यांना कळत होतं की मराठ्यांची फसवणूक होतीये आणि ती लोकं आवाज उठवत होती. म्हणजे तुम्ही जर विदुर लगडे यांचं यूट्यूब चॅनल बघितलं तर त्यांनी आत्ता एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओला बरेच व्ह्यूज आहे आणि मला असं वाटतं जवळजवळ 500-600 कमेंट असतील, त्याच्यामध्ये 90% कमेंट पॉझिटिव्ह आहेत की अगदी खरं बोलताय तुम्ही, खरंच मराठ्यांची फसवणूक झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच कमेंट मी अशाही वाचल्यात की संगीता वानखेडे गेल्या 2 वर्षापासून हेच बोंबलून सांगतीये. म्हणजे फार बरं वाटलं की ह्या सर्वसामान्य लोकांच्या, ह्या श्रोत्यांच्या, बघणाऱ्यांच्या ह्या कमेंट आहे आणि त्यांना माझ्या भावना कळल्यात. त्याच्यामुळं मला खरंच खूप छान वाटलं की ही माझी पोचपावती आहे, हे माझं काम आहे आणि हे लोकांना कळलेलं आहे, लोकांना समजलेलं आहे, पटलेलं आहे. <clears throat> हो नक्कीच माझी Mayuri, thank you so much. तर अशा पद्धतीमध्ये समाजाची दिशाभूल करणाऱ्यांना उघडं पाडण्याचं काम आम्ही लोकांनी केलंय. <clears throat> आणि ठीक आहे, त्यांना जे काय मराठ्यांना बदनाम करायचं होतं मुंबईमध्ये जाऊन त्यांना जो काय तमाशा घालायचा होता तो त्यांनी घातला. जे काय त्यांच्या मुघली मराठ्यांनी जो काय हौदोस घातला मुंबईमध्ये 20 दिवस, तोही मुंबईकरांनी सहन केला. आणि त्याच्यानंतर जे काय पडसाद उमटलेत महाराष्ट्रभर, जरी लोक काही बोलून दाखवत नसतील तरी त्यांच्या भावना मात्र मनामध्ये म्हणा, गावात म्हणा, अगदी एकमेकांच्या सोबत बोलताना मित्रमंडळी म्हणा, ते अगदी एक शब्द बोलतातच की गड्या ते जास्तच झालं होतं रे, असंही नव्हतं करायला पाहिजे. अगदी यूट्यूब चॅनलवाले दादा कोणीतरी आहेत, त्यांनी मला कमेंट केली माझ्या व्हिडिओला की मी मराठा नाही आहे, माझा काही संबंधही नाही या गोष्टींशी, मी एक यूट्यूबर्स आहे आणि मला कंटेंट हवं होतं म्हणून मी तिथे गेलो. आणि खरंच ताई तुम्ही सांगता त्या पद्धतीत खरंच खूप आत्ती झालेलं होतं, खूप आत्ती होतं झालेलं. या भावना सर्वसामान्य लोकांच्या कळलेल्या आहेत. तर आता मला <clears throat> कालचा जो काही हायकोर्टाचा निकाल आहे तो मला वाटतं तज्ज्ञ लोकांच्या पर्यंत पोहोचला असेल की हायकोर्टाने सांगितलंय की सरसकट कुणबी दाखले देताच येणार नाही, ज्यांचं ऑलरेडी आहे त्यांचा बापदादे जर कुणबी असतील आणि ह्यांचं 96 कुळी मराठा निघत असेल तर त्यांना द्या, <clears throat> त्यांना देण्यात काही हरकत नाही. <clears throat> परंतु नव्याने कुणबीकरण नाही करता येणार आहे हे हायकोर्टाने सुद्धा अगदी बजावून सांगितलं. ज्या दिवशी GR हातात दिला त्याच दिवशीचं स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांचंही हेच आहे. बरं, हैदराबाद गॅजेट जे म्हणतोय आपण किंवा जे मराठवाड्याला लागू करायचं होतं ते 2 वर्षापूर्वीच शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. शिंदे साहेबांचंही कौतुक केलंच पाहिजे, त्यांनी 2 वर्षापूर्वीच दिलं होतं. परंतु त्यावेळेला नाही नाही मला सरसकट हवंय असं बोलणारे महादिग्गज आता मात्र अगदी तोंड दाबून शांत आहेत. आणि ज्या वेळेला त्यांना ओबीसीचे नेते कुणीतरी बोलताना दिसतात त्यावेळेला त्यांचं ते आकांत तांडव तसाच चालू होतो. मला एक सांगायचं आहे, मला एक छोटंसं उदाहरण सांगायचं आहे सर्वांनाच. <coughs> धनका आमचा निभार, खूप खूप धन्यवाद. मला सांगा, जरा जमीन ही तुमच्या नावावर आहे, सातबारा ही तुमच्या नावावर आहे, बरोबर? सगळं काही तुमचं आहे. ती जमीन तुमच्या बापदाद्याची आहे, सातबारा तुमच्या नावावर आहे, जमीन तुमच्या नावावर आहे. ज्या वेळेला ऑनलाईन चेक करतो त्यावेळेला तिथं तुमचा गट नंबर वगैरे सगळं काही येतं, म्हणजे तुमच्या नावावरचं येतं. परंतु त्याच्यावर जर मी असा बेकायदेशीररित्या जाऊन मी म्हटलं ना ही माझी आहे, ही माझी आहे, आणि तिथं मी ताबा केला तर ती माझी होणार आहे का? हे मला सांगावं, हे मला श्रोत्यांनी सांगावं, हे मला ज्ञानी लोकांनी सांगावं, हे मला अभ्यासू वर्गाने सांगावं की जमीन तुमची आहे, त्याचा सातबारा तुमच्या नावावर आहे आणि मी जाऊन तिथं ताबा मारला, ती माझी, तर ती माझी होणार का? तर उत्तर असेल नाही. कारण जमिनीचा मालक काय करेल? कोर्टात जाईल. जरी ताबा तुम्ही घेतला ना बेकायदेशीररित्या तरी जमिनीचा मालक काय करेल? कोर्टात जाईल, बरं का? कोर्टात जाईल, कोर्टातनं तो लढेल आणि तो कोर्टात मध्ये सादर करेल, जमीन माझी आहे, याचा सातबारा माझ्या नावावर आहे, याचा माझी वंशावळ तो दाखवेल की ही जमीन पूर्वी काळापासून ही माझ्या वंशजांची आहे. आणि मग त्यावेळेला काय होईल की मी हरून जाईल कोर्टामध्ये. अगदी त्याच पद्धतीमध्ये म्हणजेच काय तर आपल्या देशाला संविधान लागू आहे. इथं मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, पुन्हा एकदा मला सांगायचं आहे, हुकुमशाही नाही. तुम्ही बळकवली म्हणजे ती तुमची झाली, ते नाही रे. मुघलशाही, कुतुबशाही नाही का, हे सगळं गेलंय. हे नाही, हे चालणार नाही, अजिबातच चालणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा ते अजिबात चालणार नाही, <clears throat> बरं का.
त्यासाठी तुम्हाला कायदेशीररित्या मागावं लागेल, कायदेशीररित्याच भांडावं लागेल आणि कायदेशीररित्याच घ्यावं लागेल. हां, मग त्यासाठी काय करावं लागेल? कायदेशीररित्या आम्हाला कसं मिळेल हे घ्यावं लागेल. मग ते कसं? तर मी सांगितलंय की <clears throat> आरक्षणाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे नातू आहेत आदरणीय प्रकाश साहेब आंबेडकर, तुम्ही यांच्याजवळ जा, कसं मिळवता येईल त्यांना विचारा. अगदी दिग्गज आहेत, सराटे साहेब आहेत, आता ते कोळसे साहेब कोण आहेत, जे मला वाटतं किशोरदादा चव्हाण आहेत, हे जे अभ्यासक आहेत या अभ्यासकांना सोबत घ्या. रवींद्र काळे पाटील असतील, अगदी मुरब्बी आहेत, मुरब्बी आहेत, या लोकांना सोबत घ्या. कसं मिळवता येईल कायदेशीररित्या याचा अभ्यास करा, विचारा. प्रकाश आंबेडकर साहेबांना जा ना शरण, त्यांना काही फरक पडणार नाही. त्यांच्या आजोबांनी संपूर्ण समाजासाठी, अखंड भारतासाठी मागितलं, जे काय दिलंय ते अखंड भारताला दिलंय, अगदी मराठ्यांनाही त्यामध्ये दिलं होतं, हे मान्यच करावं लागेल. करतील ते विचार, जा त्यांच्याकडे, बोला त्यांना, अभ्यासू वर्गाला जाऊन भेटा, कसं मिळेल. नाही रे, असं दादागिरी करणाऱ्यांना काही भेटत नसतं. दादागिरी करणारे भाई लोक पण मातीत मिळालेत, लक्षात ठेवा. दाऊद गेलाय ना पळून पाकिस्तानमध्ये, हा, तर असं पळून जावं लागत असतं. मग दादागिरी करणाऱ्यांना काही मिळत नाही, सगळं इथंच ठेवावं लागलं त्याला. जे जे त्याने हडप केलं होतं दाऊदनी, त्या जमिनी, त्या मोटार गाड्या, ते सोनं नाणं सगळं काही भारतात ठेवून त्याला पलायन करावं लागलं पाकिस्तानामध्ये. हा, तर मग असं आहे की या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानाप्रमाणे वागावं लागेल आणि जगावं लागेल. मी वारंवार सांगेन. आज बारसकर महाराजांची जर कोणी डिबेट बघितली असेल तर मला वाटतं कळलंच असेल की काय मिळालं आपल्याला. त्यांनी अगदी सविस्तर सगळं काही व्यवस्थित मांडणी केलेली आहे की हैदराबाद गॅजेटचा अर्थ काय आहे, हैदराबाद गॅजेट म्हणजे काय आहे, त्याच्या पुढे सातारा संस्थांचं गॅजेट का नाही लागू केलं. यांच्या ज्या मागण्या होत्या, हे म्हणत होते ना शिवनेरीला गेल्यावर की माझ्या दोनच मागण्या आहेत, तशा याची मागणी खरी तर काय होती की कोपर्डीच्या ताईच्या त्या मारेकऱ्यांना अजूनही ते मोकाट फिरतायत, अजूनही त्यांना फाशी झाली नाही, तर त्यांना फाशी व्हावी अशी याची मागणी होती. ती तर कुठं त्या कोपर्डीच्या ताईचा तर कुठं विषयच नाहीये बघा, तिचा तर विषयच नाही, तिची तर आठवणही कुणी काढत नाही, विसर पडला. जिच्यामुळे हे मोर्चे, जिच्यामुळे आरक्षण तुम्हाला आठवलं ना, तिचाच विसर पडलाय. तिचे मारेकरी अजूनही आहेत, एकाने फाशी घेतली, बाकीचे खातायत सरकारी भाकरी आपल्या.
तिचा तर विषयच नाही. दुसरा होता की सातारा गॅझेटही लागू करावं सातारा संस्थांचं, ते तर ते पण काही नाही. म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि जे मराठवाड्यापुरतं तुम्ही मागत होते ना, ते तर 2 वर्षापूर्वीच दिलं होतं ना शिंदे साहेबांनी. परंतु काय झालं माहिती का, पेटवत ठेवायचं होतं तुमच्या आकाला, आकाने तुम्हाला आदेश दिले आणि त्यानुसार तुम्ही नाचत राहिलात, त्यानुसार तुम्ही सगळं काही गोंधळ घालत राहिलात आणि त्यानुसार तुम्ही महाराष्ट्र नाचवून ठेवला. तर अशा पद्धतीमध्ये तुमच्या आकाचं ऐकून तुम्ही जे काय केलंय बाऊ, ते तर तुम्ही तोंडावर असे धपकन्ना दिशी पडलेले आहात आणि तुमचा जो खोटा मुखवटा आहे तो तुटलेला आहे पडल्यामुळे तोंडावर. तर आता हरकत नाहीये, पुन्हा आपली लढाई चालू झाली. कुणीतरी सांगितलंय मला कमेंटमध्ये, मी त्याची कमेंट पोस्ट करणार आहे की EWS मधनं किती फायदा होता, किती फायदा होता मी सांगू शकत नाही. मराठ्यांच्या मुलांचा खूप फायदा होत होता आणि ते आपण घालवलेलं आहे, ते गमावलेलं आहे. सर्वसामान्यांच्या भावना आहेत ह्या. तुम्ही अशी झुंडशाही केली म्हणजे ते तुमच्या नावावर होणार नाही रे. पुन्हा एकदा सांगते, ज्याची जमीन असेल सातबारा त्याच्या नावावर असेल तर त्यांनाच मिळणार, झुंडशाही करून काही मिळणार नाही. हो, हाही एक कायदा लागू केला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बघा, म्हणजे मी कसं उदाहरण देते तुम्हाला की किती ते फार बाबा विचारायलाच नको की या आरक्षणाच्या या घटनेशी ते किती जुळतं मिळतं आहे उदाहरण, की ज्याला शेती नसायची ना त्याला सरकारी शेती मिळायची बघा. म्हणजे जसंच सेम तसं ज्याला आरक्षण नाही ना त्याला आरक्षण मिळेल, जसं EWS दिलं होतं आपल्याला त्या पद्धतीने आरक्षण मिळेल आपल्याला, परंतु कुणाची तरी शेती दिली नाही, हा कायदाच नाहीये की कुणीतरी राबतोय आणि ती शेती घ्या आणि याला जास्त झाली म्हणून त्याची काढा आणि कुणाला तरी द्या, असं आहे का? बघा ना, 200-200 बऱ्याच जणांकडे अजूनही आहे, 200-300 एकर शेती आहे एका एकाकडे. मग असं आहे का कुठं की त्याच्याकडे लय शेती झाली मग त्याची काढा बरं आणि द्या एखाद्याला, आहे का असा कायदा? नाही. त्याच पद्धतीमध्ये त्यांना जरी बाबा त्यांची मुलं पुढे गेली आहेत म्हणून मग त्यांना आरक्षणाची गरज, असं नाही. मग ते श्रीमंत आहेत त्यांना आरक्षणाची गरज नाही, नाही लागू झालं लागू झालं ते त्यांचं आहे, त्याच्यावर त्यांचाच अधिकार आहे, त्याच्यात आपण घुसू शकत नाही. पण आपल्याला स्वतंत्र कसं मिळेल याच्यात मात्र तरतुदी करू शकतो आपण, आपल्याला आपलं वेगळं कसं मिळेल नाही का? ह्याच्यामध्ये आपण जसं EWS दिलं होतं तर याच्यावर अभ्यास करावा अभ्यासकांनी. आणि मला असं वाटतं पुन्हा तज्ज्ञ लोकांनी श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ह्यांच्याकडे जावं, प्रकाश आंबेडकर साहेबांकडे आणि त्यांचा सल्ला घ्यावा. मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे आणि त्यांना कसं देता येईल हे बघावं. बाकी तुमचा भ्रमाचा भोपळा केलाय हे काय नवीन सांगायला नको आणि तो झालेलाच आहे. काल कोर्टाने सुद्धा आदेश दिलेत, देता येणार नाही. ज्यांनी आपल्याला दिलंय त्यांनीही सांगितलं की मला कायद्याच्या चौकटीत उभं राहूनच द्यावं लागेल, मला कुणाचं हिसकवून कुणाच्या तरी ताटातनं घेऊन तुम्हाला देता येणार नाही. अगदी जे आहे खरं ते त्यांनी स्पष्टपणे फडणवीस साहेबांनी पण सांगितलं, परंतु त्यांनी देऊ तरी केलं आपल्याला, त्यांनी भूमिका तरी दाखवली, दिलं होतं त्यांनी, पण ते कोर्टात टिकलं नाही, टिकणार पण नाही. पहिलेही आपल्याला 16% दिलं होतं, नाही टिकलं कोर्टात मध्ये. ती जबाबदारी कोर्टात टिकवण्याची त्यावेळेला जे सरकार होतं उद्धव ठाकरेचं त्यांची होती, तर नाही ना असं म्हणू शकत आहे, नाही का. तर मी परवाच्या, मला वाटतं कालच मी एक जो लेख माझ्यापर्यंत आला होता तो मी वाचून दाखवला की एका मराठ्याच्या लेकराने तो लेख लिहिलेला होता आणि तो खूप छान होता. त्याप्रमाणे मला असं वाटतं जगावं आपण. आणि अगदी त्या लेखाप्रमाणेच मी म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणसात आणलं असं म्हणायला हरकत नाही. आपण हीन भावनेने, तुच्छ भावनेने आपण दलितांना भयंकर त्रास दिला हे मान्यच करावं लागेल. आणि त्यामुळं ते तर माणूस म्हणून जगतच होते, परंतु आपण माणूस की आपण आपलं माणूस पण कुठेतरी विसरलो होतो आणि ते माणूस पण आपल्याला पुन्हा त्याची आठवण व्हावी म्हणून खरं तर प्रवाहामध्ये आपण आलेलो आहोत. लक्षात घ्या, आपण प्रवाहाच्या बाहेर कुठेतरी गेलो होतो. क्रूर नीती आपण वापरत होतो, हीन भावना आपल्या मनामध्ये निष्पन्न झालेली होती आणि ती कुठेतरी संविधानामुळे मला असं वाटतं ती कुठेतरी आपल्यातनं गेलेली आहे आणि आपल्यामध्ये भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं <clears throat> अगदी बरोबर, अगदी बरोबर. वीर बोलतायत जरांगे म्हणजे शेतामधल्या <laughs> बुजगणं आहे ताई, त्याच्या मागे राजकारणी शक्ती आहे, निवडणुका आल्या की उभा राहतो. अगदी खरं, अगदी खरं आहे तुमचं आणि हे सर्वसामान्यांना समजलेलं आहे, त्याच्यामुळे मी नव्यानं सांगण्याची गरज नाही. तर चला, हरकत नाहीये. बाकी सगळं काही अगदी साफ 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 झालेलं आहे आणि डोळे उघडलेले आहे समाजाचे. काय मिळालं आपल्याला या माणसामुळे हे समाजाला कळलेलं आहे. आणि मी वारंवार सांगत असते की विदर्भ आणि कोकण हे जे दोन प्रभाग आरक्षणामध्ये गेलेले आहे, कुणबीकरणामध्ये गेलेले आहे, तर यांचं कुणबीकरण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीमध्ये पंजाबराव देशमुख यांच्या माध्यमातून झालेलं होतं आणि त्याच्यामुळं त्यांच्यावरच जळावं नाही असं मला वाटतं. संतोष पाचपुते बोलतायत, मानलं ताई तुम्हाला, किती खालच्या पातळीवर जातात पण आपल्याला <laughs> आपला संयम, मला सलाम. Thank you so much, धन्यवाद. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता.